नमस्कार मित्रांनो, xstory world या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये, आपल्या इतिहासामध्ये आणि आपल्या अध्यात्मामध्ये ज्या ठिकाणांना अद्वितीय स्थान आहे त्यापैकी एक अद्भुत ठिकाण म्हणजे आपल्या सातारा जिल्ह्यामधील माण तालुक्यामधलं म्हसवड हे गाव. मित्रांनो, तुम्ही बऱ्याचदा म्हसवड या गावाचं नाव ऐकलं असेल किंवा श्री सिद्धनाथ यांचं नाव तरी नक्कीच ऐकलं असेल, हो ना? चला तर मग आपण जरा त्या विषयावर माहिती पाहूया. मित्रांनो, आपण या प्राचीन शहराचा इतिहास, परंपरा आणि विशेष म्हणजे लाखो भाविकांचं कुलदैवत असलेल्या श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांच्या भव्य देवस्थानाची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच लोकांचं कुलदैवत हे म्हसवडचे श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी आहेत. आपण बऱ्याचदा ऐकलं असेल. तिथे या देवाची भरपूर मोठी यात्रा भरते. चला तर मग आपण सुरू करू म्हसवडचा हा ऐतिहासिक आणि आध्यात्मिक प्रवास. मित्रांनो, माण तालुक्यामधील दहिवडी हे शहर असलं तरीही म्हसवड हे आपल्या ऐतिहासिक महत्त्वामुळे आणि धार्मिक परंपरांमुळे आजही विशेष ओळख राखून आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल, सातारा जिल्ह्यामध्ये माण तालुक्यात दहिवडी हे गाव आहे आणि हे दहिवडी गाव जरी मुख्य असलं तरीही म्हसवड हे गाव ऐतिहासिक महत्त्वामुळे आजही विशेष ओळख राखून आहे. म्हसवडचा उल्लेख आला म्हणजे दोन गोष्टी आपल्याला नेहमी आठवतात. त्या कोणत्या? तर पहिले म्हणजे सिद्धनाथ माता जोगेश्वरीचं प्राचीन मंदिर आणि दुसरं म्हणजे दरवर्षी होणारी भव्य यात्रा आणि रथोत्सव. मित्रांनो, सिद्धनाथाचं माता जोगेश्वरीचं प्राचीन मंदिर म्हसवडमध्ये आहे. खूप छान मंदिर आहे ते आणि तिथे दरवर्षी या देवाची भ भव्य यात्रा भरली जाते. म्हसवड परिसरावर परिसरावर एकेकाळी माने घराण्याचा मोठा प्रभाव होता. हेच माने घराणे मराठा साम्राज्याचे पराक्रमी शिलेदार म्हणून ओळखले जात होते. रतोजीराव माने आणि त्यांचे पुत्र नागोजीराव माने यांची शौर्यकथा इतिहासामध्ये अगदी सुवर्णाक्षरांनी नोंदवलेली आहे. छत्रपती राजाराम महाराजांना जिंजीच्या वेढ्यातून बाहेर काढण्यात नागोजीराव माने यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे होते. इतिहासकारकांच्या मते माने कुळाचा उगम राष्ट्रकूट राजवंशाशी जोडला जातो. माणाक या राष्ट्रकूट संस्थापकाच्या मानपूर राजाशी माणदेश या नावात साम्य दिसून येतो. त्यामुळे माण नदी, माणदेश आणि मानेकुळ यांचं परस्पर संबंध एक वेगळं चित्र उभं करतं.
manganga च्या काठावर उभं असलेलं हे दगडी हेमाडपंथी मंदिर अंदाजे इसवी सन दहाव्या शतकामधील आहे. म्हसवडच्या प्रत्येक घरामध्ये आणि महाराष्ट्रासह कर्नाटकमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशातल्या हजारो कुटुंबांमध्ये हे सिद्धनाथ मंदिर त्यांचे कुलदैवत आहेत. मंदिराच्या भुयारात स्वयंभू काशी विश्वेश्वर शिवलिंग स्थित आहे. मित्रांनो, हे जे भुयार आहे ते वर्षातून एकच दिवस म्हणजे कधी तर महाशिवरात्रीच्या रात्री सर्व भाविकांसाठी खुलं केलं जातं. त्या दिवशी सगळे भाविक तिथे दर्शनासाठी जातात. दिवाळी पाडव्याच्या पहाटे मंदिरामध्ये घटस्थापना केली जाते. येथील नवरात्र हे देवीच्या नवरात्रापेक्षा वेगळे, म्हणजेच बारा दिवसांचे नवरात्र असते. या काळामध्ये शहरातील महिला, पुरुष, गुरव समाज आणि हजारो भक्त पहाटे पहाटे कार्तिक स्नान करून नगर प्रदक्षिणा करतात. काही पुजारी तर अखंड उभे राहून बारा दिवस देवाची उपासना करतात. या परंपरेलाच उभं नवरात्र असंही म्हटलं जातं. दिवाळी पाडव्याच्या वेळी दुपारी बारा वाजता श्री सिद्धनाथ आणि mata jogeshwari यांच्या उत्सव मूर्तींना हळद लावली जाते. हजारो महिलांचा सहभाग, बँड, सनई, ढोल, ताशा, संपूर्ण वातावरण अगदी भक्तिमय झालेलं असतं. कार्तिक शुद्ध द्वादशी म्हणजे तुलसी विवाहाच्या दिवशी त्याच्या मध्यरात्री मंदिरामध्ये एक अद्भुत धार्मिक सोहळा पार पडतो. तो म्हणजे काय असेल तर तो सोहळा म्हणजेच श्रींचा विवाह. हत्ती मंडपात सजवलेल्या अंबारीत बसवलेली श्रींची मूर्ती गाभाऱ्यामध्ये नेली जाते. मूर्तीला स्पर्श झाल्यास संपूर्ण वर्ष सुखसमृद्धी आणि भरभराट मिळते अशी भक्तांची श्रद्धा आहे. जर ती मूर्ती गाभाऱ्यामध्ये नेताना आपल्याकडून त्या मूर्तीला जर स्पर्श झाला तर आपलं संपूर्ण वर्ष हे क सुखसमृद्धी आणि भरभराटीने भरून जाते अशी भाविकांची श्रद्धा मनापासून आहे. त्यानंतर काय केलं जातं तर पारंपरिक पद्धतीने मंत्रोच्चारांसह देवाचा विवाहविधी पार पाडला जातो. यात्रेत सर्वात मोठं आकर्षण म्हणजे सिद्धनाथांचा भव्य रथ. खूप मोठा रथ असतो. चंदनाच्या मजबूत सागवानी लाकडाच्या रथामध्ये उत्सव मूर्ती विराजमान होतात. रथ ओढण्याचा मान माळी समाजाला व बलुतेदारांना असतो. रथ सांभाळण्याचा मान हा माने घराण्याला असतो आणि उत्सव मूर्तींची व्यवस्था ही गुरव समाजाला मिळते.
मित्रांनो, दुपारी बारा वाजता सुरू झालेली ही रथयात्रा रात्री उशिरापर्यंत संपूर्ण शहराला प्रदक्षिणा घालते. या दिवशी पूर्ण म्हसवड गुलालाच्या रंगामध्ये न्हावून निघतं. अप्रतिम दृश्य असतं ते. म्हसवड हे फक्त एक गाव नाही, हा इतिहास, पराक्रम, परंपरा आणि श्रद्धेचा अद्भुत संगम आहे. श्री सिद्धनाथ माता jogeshwari यांच्या कृपेने आजही हजारो कुटुंबात मनात भक्तीचा दीप उजळून आहे. जर तुम्हाला या पवित्र ठिकाणी भेट दिल्यासारखं वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या ग्रुपवरती शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक प्रवासासाठी xstory world या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कला करायला विसरू नका. जय सिद्धनाथ महाराज. भेटूया पुन्हा नवीन अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.